महाविकास आघाडीत जागा वाटपामध्ये SANGLIतल्या काँग्रेसवर अन्याय झालेला आहे. रामदास आठवले. महाविकास आघाडीमध्ये जागा वाटपामध्ये काँग्रेसवर अन्याय झाला असून SANGLIसारखी महत्त्वाची जागा त्यांना देण्यात आलेली नाही. यात शिवसेना वरचढ ठरलेली असून त्याबाबत आता काँग्रेसने विचार करणं आवश्यक आहे. काँग्रेसने महाविकास आघाडीतून बाहेर पडावं. आम्ही आणत नाही प्रचारांमध्ये गुंडे, काँग्रेसकडे आहेत पैशांचे हंडे. लोकशाहीमध्ये कोणी प्रचारामध्ये गुंड आणत नाही आणि गुंडांना मत मिळत नाही, उलट कमी होतात. शांततेनं मतं मिळतात, त्यामुळे झुंडशाहीचा आम्ही उपयोग करत नाही. आम्ही महायुतीमध्ये जागा मागितली होती, मग आम्हाला मात्र मिळालेली नाही. चार पावले मात्र आम्ही मागे घेत नाही. आम्ही युती महायुतीसोबत आहोत. काही जागांवर अद्याप वाद सुरू आहे, तो लवकरात लवकर मिटवावा अशी अपेक्षा आहे. महायुती खंबीरपणे महाविकास आघाडीसोबत लढण्यासाठी मैदानात उतरली असल्याचं रामदास आठवले यांनी सांगितलेलं आहे.
आज हा महाविकास आघाडीचं जे जागा वाटप झालेलं आहे त्यामध्ये काँग्रेसवर अन्याय केलेला आहे. उद्धव ठाकरेच्या शिवसेनेने मतलब काँग्रेसच्या ज्या हक्काच्या जागा होत्या, SANGLIसारखी जागा आहे, दुसऱ्या अनेक इतर जागा आहेत, त्या जागांवर त्यांनी दावा ठोकून त्यांनी काँग्रेसवर अन्याय केलेला आहे. त्यामुळं मला वाटतं की काँग्रेसने त्याचा विचार करणं अत्यंत आवश्यक आहे आणि काँग्रेसने या महाविकास आघाडीमधून बाहेर पडावं असं त्यांना आपलं आव्हान आहे.
भाजपा गुंडे देशामध्ये प्रचारासाठी आणत आहे असा नाना हो नाना पटोले आरोप केला आहे.
गुंडे नाही नाही म्हणजे आम्ही अजिबात आणत नाही प्रचारामध्ये गुंडे, पण काँग्रेसचे अनेक येणार आहेत पैशाचे हंडे. तर गुंडांना काय आणण्याची आवश्यकता नाही. लोकशाहीमध्ये गुंडांनी मतं मिळत नाही आहेत. गुंडगिरी केली की मतं तेवढी मिळत नाहीत, का कमी होतात. त्यामुळे शांततेनं मतदान करून घेणं, शांततेनं आवाहन करणं, त्याच्यामध्ये मतदान जास्त मिळतं. त्यामुळे आम्ही गुंडशाहीचा अजिबात उपयोग करत नाही आणि काँग्रेसच्या आरोपामध्ये बिलकुल तथ्य नाही.
महायुतीची जागाचे पुढं कधीपर्यंत सुटणार?
तर महायुतीचा तिढा लवकर सुटला पाहिजे. आम्ही आमचा ते तिढा लवकर तर सोडवला, म्हणजे आम्ही आम्हाला जागा मिळाली नसताना आम्ही चार पावलं मागे येऊन आम्ही महायुतीसोबत राहण्याचा निर्णय घेतला. आता हे सगळे आम्ही महायुतीसोबत आहोतच, पण काय जागावर अजूनही वाद चाललेला आहे, तो वाद लवकरात लवकर मिटेल अशी अपेक्षा आहे आणि महायुती खंबीरपणे महाविकास आघाडीचा मुकाबला करण्यासाठी मैदानामध्ये उतरलेली आहे.
Bureau report, S B N Marathi, Gondia.